पुणे जिल्ह्यातील वारजेतील रामनगर परिसरात एक हृदयद्रावक घटना घडली आहे. दक्ष सुशांत कांबळे वयवर्ष तेरा असं मृत्यू झालेल्या शाळकरी मुलाचं नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की वारजेतील रामनगर टेकडी परिसरात लगत नागरी वन उद्यान असून या उद्यानातील पावसाचे पाणी साचलेल्या खाणीतील खड्ड्यामध्ये गुरुवार दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी दुपारच्या वेळी साधारण तेरा ते चौदा वर्षाची चार मुलं पोहायला गेली होती. त्यातील मयत दक्ष कांबळे हा पोहताना पाण्यात बुडाला. त्यासोबतची तीन मुलं घाबरून गेल्याने त्यांनी दक्ष पाण्यात बुडाल्याची माहिती घरी दिली नाही. मात्र सायंकाळपर्यंत दक्ष घरी न आल्याने घरच्यांनी शोधाशोध करून त्याच्या मित्रांकडे चौकशी केली असता तो खाणीत पोहायला गेल्यावर पाण्यात बुडाल्याची माहिती दिली. या घटनेची माहिती वारजे माळवाडी पोलिसांना मिळताच वारजे पोलीस आणि वारजे अग्निशामक दलाचे जवान रात्रीच्या वेळी घटनास्थळी दाखल होत शोधकार्य सुरू केले. अग्निशामक दलाच्या जवानांनी जवळपास दोन तास बोटीच्या माध्यमातून शोधकार्य केले. त्यानंतरही मृतदेह सापडला नव्हता. त्यानंतर पोलिसांनी आणलेल्या एका व्यक्तीनं रात्री सव्वा बाराच्या सुमारास खाणीतील पाण्यात उतरून मुलाचा मृतदेह शोधला. त्यानंतर मुलाचा मृतदेह शवविच्छेदनासाठी ससून रुग्णालय इथं पाठवण्यात आला. मुलाच्या दुर्दैवी मृत्यूने रामनगर परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. मयत दक्ष कांबळे हा शिवणेतील जिल्हा परिषदेच्या शाळेत इयत्ता सातवीमध्ये शिकत होता.